News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भगव्यासाठी जखमी आमदार संग्राम भैय्यांनी उचलली जबाबदारी. निखिल वारे प्रतिष्ठानच्या मदतीने प्रज्वल गीतेला जीवनदान. अहिल्यानगरच्या सावेडी उपनगरात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त छावा चित्रपट प्रदर्शनासाठी तरुणांनी भगव्या झेंड्याची सजावट करण्याचा उपक्रम सुरू केला. मात्र या राष्ट्रप्रेमी मोहिमेदरम्यान प्रज्वल गीते या तरुणाला विद्युत तारेचा जोरदार शॉक लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ सुरभी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आणि तब्बल 2 महिन्यांच्या उपचारानंतर आज तो ठणठणीत बरा होऊन घरी परतला. या काळात त्याच्यावर लागणाऱ्या सर्व महागड्या शस्त्रक्रियांचा संपूर्ण खर्च माजी नगरसेवक निखिल वारे व जगदंबा युवा प्रतिष्ठान यांनी उचलला. विशेष म्हणजे प्रज्वलच्या प्रकृतीची माहिती मिळताच आमदार Sangram Jagtap स्वतः रुग्णालयात आले. त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि डॉक्टर, नर्सिंग स्टाफ व सर्व सेवकांचा सन्मान केला. भगव्या ध्वजासाठी जे झुंजतात त्यांच्यासाठी आम्ही नेहमीच उभे आहोत, असे भावनिक उद्गार संग्राम भैयांनी काढले. प्रज्वलच्या उपचारात मोलाची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर राणी जोशी आणि हॉस्पिटल स्टाफचा सन्मानही संग्राम भैयांच्या हस्ते करण्यात आला. हिंदुत्वासाठी झुंजणारा प्रज्वल गीते आज नवजीवन घेऊन घरी परतला आणि एका जिवंत उदाहरणाने समाजाला दाखवून दिलं की संकटात साथ देणं हाच खरा धर्म.
तारीख नाही आठवत मला. 8 मार्चला काहीतरी आम्ही संभाजी महाराजांचा पिक्चर दाखवला आमच्या इथं नाही का. आणि त्याच्यानंतर आम्ही भगवा झेंडा लावत होतो, सगळीकडे नाही का. तर रविवारी नाही सोमवार मेंबर काहीतरी, हां सोमवारी 10 मार्चला संध्याकाळी झेंडा लावत असताना वरती फक्त एक शॉक वरती चुकून तारेला हे चिटकला, रॉड चिटकला. मग तिथून सगळं ते करंट वगैरे पास झालं. मग त्याच्यानंतर इथं आलो तर मेंबरनी इथं आणलं. मेंबर बाप्पू दादा होते गाडीमध्ये, सचिन साना दादा होते. त्या सगळ्यांनी इथं बाप्पू तिथं जागेवरती काय CPR दिला. CPR देऊन सगळ्यांनी आणलं. खाली संजना मॅडम, आशिष आणि जुनागडे सर या तिघांनी वाचवलं. त्याच्यानंतर वरती आलो. वरती आल्यानंतर 3 दिवस तर काय, मला 3 दिवस तर काय आठवतच नाही. त्याच्यानंतर सगळं मावशींनीच केलं. मावशींनी खायला प्यायला घातलं. आता तिथं देवेन मामा नेमकं गावाला गेले आहेत. देवेन मामाने भरपूर काळजी घेतली. देवेन मामा गेल्यानंतर निर्भय पुढे गेला. हां, तर गेल्यानंतर या निर्भयने सगळं केलं. आणि मेंबरनी म्हणजे जेवणापासून सगळंच मेंबरनी केलं. हां, सगळं आता आता भरपूर झालं वाटतंय.
आता कसं वाटतंय घरी चाललंय?
खूप दिवसांनी 2 महिने तर घरी चाललंय. आणि
प्रज्वलजी गीते हा एक युवक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदान मासाच्या निमित्तानं ज्यावेळेला छावा चित्रपट दाखवण्याचा उपक्रम या गुलमोहर रोड पाईपलाईन रोडच्या उपनगरामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगरसेवक निखिलजी वारे साहेब यांच्या पुढाकारातून हा उपक्रम सुरू होता. तर त्यावेळेला एक प्रज्वल गीते हा एक युवक हा एक भगवा ध्वज लावत असताना त्याला एक इलेक्ट्रिक शॉक त्यावेळेला बसला आणि तो गंभीर स्वरूपामध्ये या निखिलजी वारे साहेब व त्यांच्या सर्व जगदंबा प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्याला योग्यरित्या ताबडतोब उपचाराकरता सगळ्यांच्या मदतीनं या ठिकाणी सुरभी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आणि आज जवळपास बऱ्याच दिवसानंतर जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा एक जीवनाशी एक वेगळा संघर्ष त्या युवकांनी केला. अनेकांच्या आशीर्वाद, प्रयत्न, डॉक्टर मंडळींचे याच्या माध्यमातून चांगले उपचार त्याला मिळाले आणि आज तो एक योग्यरित्या त्याचा डिस्चार्ज देखील या ठिकाणी हॉस्पिटलमधून होत आहे. आणि त्याला लागणारा एक मोठा खर्च जो होता म्हणजे अगदी लाखो रुपयामध्ये त्याला खर्च आला. शासनाची एक अल्प मदत निखिलजी वारे साहेब यांनी मिळवली, पण उर्वरित जो लाखो रुपयाचा खर्च झाला तो स्वतः त्यांनी या ठिकाणी उचललेला आहे. जगदंबा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी स्वखर्च या ठिकाणी तो केलेला आहे. आणि आज त्या युवकाला जे पुनर्जीवन जे मिळालं आहे तर त्या हे सगळ्यांचे एक फार मोठे त्यामध्ये कष्ट आहे, त्यांचे प्रयत्न आहेत, सगळ्यांचे आशीर्वाद त्याला मिळाले आणि तो आज पुन्हा या ठिकाणी हॉस्पिटलमधून पुन्हा तो आता घरी चालला आहे. निश्चित रूपानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आपला आनंद हा पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चित त्याचं येणाऱ्या काळामध्ये सगळे त्या पाठीमागे उभं राहतील आणि तो निश्चित चांगल्या प्रकारे पुन्हा काही दिवसानंतर तो आपल्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी रुजू होईल अशी एक खात्री आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अशाच रीतीनं निखिलजी वारे साहेब असतील, त्यांच्या मागे असणारे सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद असतील, त्या अशाच माध्यमातून त्यांनी अनेकांना असं सहकार्य करत राहावं, ते असं सहकार्य ते करत आलेले आहेत, पुढेही करत राहतील आणि अशाच भगव्या ध्वजाचा कुठे रक्षण करण्याचं काम अशा तरुणांनी एक चांगल्या प्रकारे करत राहू अशी खात्री विश्वास व्यक्त करतो. आणि या ठिकाणी निखिलजी वारे साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या टीमचे मनापासून त्यांनी जे काही परिश्रम घेतले, तो त्यांनी खर्च स्वतः केला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आमच्या जगदंब युवा प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाचं औचित्य साधून छावा हा चित्रपट आम्ही सर्व प्रभागात दाखवत होतो. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाच्या आदल्या दिवशी आम्ही आपल्या परिसरामध्ये भगवे झेंडे लावण्यासाठी सर्व युवक असतील, सर्व आमचे युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते झेंडे लावत होतो. त्यावेळेस माझा सहकारी प्रज्वल गीते हा देखील त्याच्यामध्ये धर्माचं काम म्हणून सहभागी झाला होता. तो देखील भगवा झेंडा लावत होता. परंतु एक दुर्दैवी अपघात घडला व त्याच्याकडून चुकून विजेच्या तारेला स्पर्श झाल्यामुळं त्याला शॉक बसला होता, संपूर्ण हायटेन्शन तारेला त्याच्याकडून धक्का लागला होता. आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी तातडीनं त्याला शॉक बसलेला असताना देखील त्याला तिथपासून ते काढलं, म्हणजे त्याला धक्का, अक्षरशः धक्का देऊन आम्ही तिथून काढलं. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं. मी विशेष आभार सुरभी हॉस्पिटलचे व त्यांच्या सर्व टीमचे मानू इच्छितो की डॉक्टर अमित पवार सर असतील, डॉक्टर मायावती असतील, डॉक्टर जुनागडे सर असतील, यांनी सर्वांनी त्याला जी योग्य ट्रीटमेंट पाहिजे ती ट्रीटमेंट दिली व त्या ट्रीटमेंटमुळं आज प्रज्वल, तुम्हाला सांगतो, दोनदा त्याचं हृदय बंद पडलं होतं. दोनदा हृदय बंद पडून ते हृदय चालू झालं. ही तुम्हाला सांगतो छत्रपती शंभू महाराजांचं धर्माचं काम तो करत होता, त्यामुळं खऱ्या अर्थानं त्याला जीवनदान मिळालेलं आहे असं आम्ही मानतो. त्याचबरोबर दुसरी अजून आनंदाची गोष्ट, प्रज्वलचे वडील वयस्कर आहे, त्याच्या घरात दुसरं कोणी कमवतं नाही, इतका हॉस्पिटलचा खर्च देखील त्याच्या कुटुंबाला पेलवणार नव्हता. आमच्या जगदंब युवा प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याच्या दवाखान्याचा पूर्ण हॉस्पिटलचा खर्च केला. सुमारे 10 ते 12 शस्त्रक्रिया गेल्या 2 महिन्यामध्ये प्रज्वलवर करण्यात आल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर मायावती असतील, त्यांनी अतिशय अल्प दरामध्ये आम्हाला त्यांनी शस्त्रक्रियेची सेवा उपलब्ध करून दिली, त्यांचे देखील विशेष आभार मानतो. तसंच सुरभी हॉस्पिटलचा सर्व स्टाफ असेल, मला म्हणजे त्याच्या जेवणापासून त्याच्याबरोबर झोपण्यापर्यंत सर्व मित्रपरिवार करतो. म्हणजे आपण जे म्हणतो ना की रक्ताच्या नात्यापेक्षा त्याच्यापेक्षा मैत्रीचं नातं हे फार मोठं असतं, त्याचाच आम्हाला अनुभव आला. आणि खऱ्या अर्थानं आज 2 महिन्यानंतर प्रज्वलचा डिस्चार्ज होतोय, मनापासून आनंद होतोय की असं परिस्थिती तयार झाली की त्याच्या जीवाचं काही बरं वाईट होतं का काय, परंतु संपूर्ण तमाम सगळ्या आमच्या भागातील नागरिकांच्या सदिच्छा, कारण की तो अतिशय चांगला मुलगा आहे, सगळ्यांच्या प्रेरणेमुळं, सदिच्छेमुळं, सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना केल्यामुळं आणि डॉक्टरांनी विशेष सहकार्य केल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी आज त्याला घरी घेऊन जाण्यात अतिशय आनंद होतोय. याकरता सुरभी हॉस्पिटल असेल, सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं. तसंच नगर शहराचे माननीय आमदार संग्रामभाई जगताप, आमचे नेते सुजयदादा विखे पाटील यांनी देखील वेळोवेळी हॉस्पिटल स्टाफशी बोलणं करून योग्य ट्रीटमेंट उपलब्ध करून देण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि एक म्हणजे हॉस्पिटलनी याचा त्याला जीवनदान दिलं, त्याच्यामुळे सुरभी हॉस्पिटलचे आम्ही मनापासून आभार मानतो.
आणि आज प्रज्वल आज परत आलाय याचा आज आम्हाला खरंच खूप खूप आनंद आहे. आमच्या कॉलनीवासी यांच्या वतीने, तो माझ्या मुलाचा मित्र आहे आणि त्याला लहानपणापासून आम्ही त्याला सांभाळलाय. तर त्याची कुठलीही अडचण असेल तर आम्ही त्याला उभे असतो सगळे कॉलनीतले मेंबर. पण आज तो खऱ्या अर्थाने जो परत आला तर ते मेंबरचं सगळं श्रेय आहे. म्हणजे निखिल वारे याला हे की त्यांनी त्याला आज पुन्हा नवीन जन्म दिलाय.
तोही त्यांच्याशी अगदी प्रामाणिकपणानेच काम करत आलाय. तो थोडासा आसपळ आहे जरा, थोडासा त्या घाईच्या करून ते वरती लागले गेलं तर त्यात काय आपण त्याला हे करू हे म्हणू शकत नाही. घटने काय की तो ते झेंडा लावायला गेला, भगवा झेंडा लावायला गेला आणि ते त्याच्या ध्यानात नाही आलं की तो रॉड लोखंडी रॉड येतो, म्हणजे ते लाईटला लागले गेलं, मग ती घटना पुढची घडली. पण ते यांची जी टीम आहे ना, टीम वर्क जे आहे ना वारे साहेबांचं, ते इतकं सुंदर आहे. त्यांनी एक 10 म्हणजे 5 मिनिटात त्याला इथं आणलं, म्हणजे अगदी त्याच्या याच्यात तो मुलगा वाचलेला आहे. म्हणजे याचं तर त्यांना म्हणजे मी तर भगवंताकडे प्रार्थना केली की याचं त्यांना अगदी चांगलं म्हणजे फळ मिळो. पण मग आमचा माणूस पण वाचला कॉलनीच्या म्हणजे कॉलनीच्या वतीने, त्याबद्दल आम्ही सर्वांचे अगदी म्हणजे त्यांच्या टीमचे पण आभार मानतो आणि आमचा मुलगा आला त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.